Navi Mumbai ShivSena जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांच्या वाढदिवसानिमित्त नवी Mumbai मध्ये त्यांच्या समर्थकांनी विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि या सर्व कार्यक्रमाला जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांनी प्रामुख्याने उपस्थिती लावली आहे. यामध्ये सर्वप्रथम ऐरोली या ठिकाणी बंडू केनी यांनी 11 व 12 मार्च रोजी भगवा चषकचे आयोजन केले होते. यावेळी Vijay Chougule यांनी मैदानात उतरत स्वतः बॅटिंग केली. शाळा क्रमांक 38 या ठिकाणी ममित चौगुले उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू देण्यात आल्या. Vijay Chougule यांच्या वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सूर्यकांत कचरे, रामदास पवळे, राजेश कांबळे उपस्थित होते. उपस्थितांनी जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अलवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.